मी रणजित कासलेची माझी आंबाजवळ आहे ती ओळख झाली आणि नंतर मी इथं पुन्हा बीडला ती असताना पुन्हा अजून इथं भेट झाली आणि भेट त्याच्या दरम्यान त्यांनी मला मुलाच्या शिक्षणासाठी एक दहा लाख रुपये द्या मी थोडा अडचण आहे एक आठ दिवसासाठी मी तुम्हाला देतो पैसे पण त्यांनी वारंवार माझ्या पैशाची मागणी केली मला मी नको नाही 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 म्हणायचं पण तरी मला एक त्यांनी मी देतो म्हणत मला एक त्यांनी दुसरा अकाउंट नंबर दिला तर मी ती अकाउंट नंबर नाही टाकले पैसे मी म्हटलं तुमच्याच अकाउंट टाकतो मला तसं म्हणजे वाटलं मग नंतर मी त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकले दहा लाख दहा लाख टाकल्यानंतर मग मी त्यांना मागायलो पैसे गेलो तर ती मला टाळाटाळच करायची मी दिल्लीतच आहे मी गुजरातमध्येच आहे बॉन्ड्रीवरचं आहे तपासातच आहे तर मी मला तुम्ही शिक्षणासाठी घेतले द्या ना मला पैसे मग मला असे वार वार टाळ करून मी पुन्हा वरिष्ठांशी त्यांना मला मी सांगेल तुमच्या येऊन तिथं मग ऑफिसमध्ये आलो मग ऑफिसमध्ये त्यांना बोललो एक दोन वेळेस द्या पैसे ते वरिष्ठालाही माहिती मी त्यांची माझी शाब्दिकची ही झालेली आणि त्याला ह्या पैशाला आणि त्या व्हीएमचा एमचा काही संबंध नाही मला वेगळंच वळण लावायला ना हे उष्णे पैसे व्ही एमला घेतले किंवा त्याच्या खात्यावर कसे पैसे गेले ह्याचा काहीच संबंध नाही ना त्यानं शिक्षणासाठी लिला पैसे गेले तर ती कुठल्या ह्याच्यात फसला कुठं ती कुठं काहीतरी टाळण्यासाठी पैसे ह्याला दिले त्याला दिले असलं जाणून बुजून ती विनाकारण तिसरंच बोलायला आहे दिलेले पैसे तुम्हाला काही मिळालेत का नेमकं कसे मिळाले काय मिळाले काय मला मला तर नाही त्यांनी साडेसात लाख रुपये मला परत मिळालेत ऑफिसच्या त्यांचे एक गिरीप यांच्याकडून मला दोन लाख रुपये त्यांनी दिलेत आणि बाकीचे ट्रान्सफर दिलेत गुजरातून एकदा एक दोन लाख पाठवले आहेत असे साडेसात रुपयेपर्यंत त्यांनी मला आत्तापर्यंत दिले याच्यासाठी त्यांना काही पैसे मागण्याची वेळ आली का कुठं भेटलं होता का पैसे मागण्यासाठी काही हां वारंवार मी त्याला फोन हे करायचे ना पैसे द्या माझे असं तसं मी हो देतो देतोच म्हणायचे मला ते मी इकडं आज ह्यालाच आहे त्यालाच आहे

पैसे कसे खात्यात आले इलेक्शनला हे करतो चाले लोक दुसरे काही बोलायला लागले काही संबंध आहे माझ्या पैशाचा त्यांचा म्हणजे काय मागणी केली तुम्ही आता तक्रारी माझ्यावर काही कारवाई हो नाही विनाकारण माणसालाही असं विनाकारण एखाद्याचे पैसे घ्यायचे आमचे आणि असलं लोकांशी त्यांना हे करायचं मी पद्धत नाही त्याच्याशी